या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सांगली शहरातील हातगाडीधारक व फेरीवाल्यांकडून महापालिकेकडून सुरू असलेल्या कथित अन्यायकारक कारवाईला विरोध करत दलित महासंघ मोहिते गट यांच्यातर्फे महानगरपालिकेवरती हातगाडा ढकल मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलकांच्या वतीनं सांगली उपायुक्त यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलं आहे की आयुक्त गांधी हे स्वतःचे नियम तयार करून मनमानी कारभार करीत आहेत. त्यांचा कारभार हुकुमशाही असून फेरीवाल्यांच्या व्यवसायावरती आघात आहे. त्यामुळं गोरगरिबांच्या पोटावरती लाथ मारली जात आहे. तसेच आयुक्तांच्यावरती ऑक्ट्रेसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करून आयकर आणि ईडी मार्फत त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी अशी मागणी संघटनेने केली आहे. महापालिका हद्दीत व्यवसाय करणाऱ्या बहुजन, मागासवर्गीय आणि मुस्लिम समाजातील हातगाडी धारकांवरती होणारी कारवाई तात्काळ थांबवावी. सुप्रीम कोर्टानं दिलेल्या आदेशांचं पालन करून राष्ट्रीय फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा आयुक्तांना त्यांच्या कार्यालयातच कोंडून ठेवण्याचा इशारा या प्रसंगी देण्यात आला. या मोर्चात डॉक्टर उत्तम मोहिते, महिला आघाडीच्या राज्याध्यक्षा वनिता कांबळे, आकाश कांबळे, तुषार ठोंबर, सनउद्दला बावचकर, रमेश चौगुले, प्रशांत केदार, युनुसभाई कोल्हापुरे, प्रवीण वारे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा सहभाग होता. मोर्चामुळे महापालिका परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. दलित महासंघाच्या या तीव्र आंदोलनामुळे प्रशासनावरती दबाव निर्माण झाला असून आता महापालिकेची पुढील भूमिका काय असेल याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं आहे.